आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
कलाल समाज मेळावा संपन्न. कलाल समाजामार्फत विविध कार्यक्रमाचे आयोजन सहस्त्रबाहू कलाल समाज संघटन बहुउद्देशी संस्था, अंजनगाव सुर्जी यांच्याकडून उमरा, तालुका अकोट, जिल्हा अकोला येथे करण्यात आले. कार्यक्रमात समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मेडल व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच लग्नायोग्य मुले मुली यांचा मेळावा घेण्यात आला. कार्यक्रमाला समाजातील महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून बंधू भगिनी यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविली. कार्यक्रमाला माननीय खासदार अनुपजी धोत्रे व त्यांचे सहकारी यांनी आपली उपस्थिती नोंदविली. समाज कशाप्रकारे प्रगती करेल, समाजाला येणाऱ्या अडचणीसाठी समधी सर्ववर्गीय कलाल समाजाच्या राष्ट्रीय अध्यक्ष रेखाबाई पिपराळे यांनी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ किती आवश्यक आहे याची जाणीव करून दिली. तसेच समाजाला आर्थिक विकास महामंडळसाठी सहकार्य करण्याचे आश्वासन माननीय खासदार अनुपजी धोत्रे यांनी दिले. श्याम महाजन, IB7 news, तालुका प्रतिनिधी, अकोट.
बंगालमध्ये आहे, प्रत्येक राज्यामध्ये आपले कलाकार आहेत. ज्यावेळेस आम्ही
राष्ट्रीय अध्यक्ष आहे रेखाताई है ना, यांच्या
भोपाळला आमचं कार्यक्रम आयोजित केलं होतं, त्या ठिकाणी जवळजवळ 22 राज्यातून आपले कला समाज बांधव उपस्थित झाले.
आर्थिक काय अडचण येतात, त्या अडचणी येतात
नमस्कार. मी सर्ववर्गीय कला समाजाची राष्ट्रीय अध्यक्ष असल्याच्या कारणास्तव आम्ही सर्व महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त
त्यानंतर आज आम्ही असं ठरवलेलं आहे, आमच्या बाबाराव देवलवार
एकच प्रश्न आहे का डोंगराच्या पायथ्याशी राहणारा कलाल समाज आणि शिवाजी महाराज मावळे म्हणजे आम्ही कलाल आणि तेव्हा आम्ही अन्नातून ऊर्जा कमी पडत होती म्हणून मोहाचे झाडं होते, त्यातून ते दारू काढण्याचा धंदा केला आणि म्हणून आम्हाला शिवाजी महाराजच्या काळात हे दारूचे लायसन महाराजांनी दिले.
हे कलचुरे समाज संघटनेचे कोषाध्यक्ष आहेत, रेखाताई सुरेशजी मेश्राम, त्यांचं माझं पण नाव आहे. आणि राष्ट्रीय
पण काही कारणास्तव जेव्हा आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळायचं होतं तर काँग्रेसचं सरकार होतं, महात्मा गांधी यांनी सांगितलं का दारू पिऊन धंदा होईल म्हणून ते शास्त्र आपले लायसन सरकारखाली जमा करण्यात आहे. आमचा प्रामाणिक समाज आहे सर, म्हणून आम्ही प्रामाणिकतेने ते काम करत आम्ही आमचे लायसन तिथं जमा केले. पण जेव्हा स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्हाला आमचे लायसन फक्त एक पॉईंट काही टक्केच आम्हाला लायसन मिळाले. तरी आम्हाला नको असं काही नाही आहे, पण आमच्या जे आता अडचणी आहे, आमच्या मुलं हे आहेत, आम्हाला फक्त कलाल समाज म्हणजे खूप सुखी म्हणण्यात येतो, कारण की फक्त जयस्वाल म्हटलं म्हणजेच हे नाही, तर आमच्या 48 शाखा आहेत. मालवीय कलाल, कोसरे कलाल, गावी मराठा, क्षेत्रीय कलाल, डोंगरे कलाल, खटीक कलाल, पाटील कलाल, राय कलाल, अशा बऱ्याचशा शाखा आम्ही पूर्ण महाराष्ट्रात फिरत असताना आम्हाला बऱ्याचशा अडचणी येतात. मग आम्ही या माध्यमातून संघटन केलं. जसे आता यांना माहीत आहे, अनिलला माहीत आहे, सरांना माहीत आहे, तर आम्ही विद्यार्थी परिषदेचे संघटन मंत्री म्हणून आजच मुलाला आम्ही हे केलं. सध्या हिंगोलीचा काम पाहत आहे तो. तुमच्या मागे आम्ही आमच्या कला समाजाची मुलं संघटनेच्या माध्यमातून कसे जुळतील हे आमचं कार्य चालू आहे. म्हणून आम्हाला आम्ही आता डरेंगे ते कटेंगे नाही तर मरेंगे नाही, त्याप्रमाणे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. म्हणून आम्हाला फक्त एवढं आर्थिक विकास महामंडळ आपल्याकडून अपेक्षा आहे आणि जेव्हा जे आमच्या अडचणी येतील तेव्हा तुम्ही त्या कराल प्रार्थना करतो. एवढेच या कला समाजाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी तुम्हाला सांगू इच्छितो.
अशा अडचणी आहेत दादा यांच्या आर्थिक विकास महामंडळासाठी त्यांना भरपूर आश्वासनं भरपूर असे काही दिलेले आहेत पण ते त्यांची पूर्तता करण्यात यावी अशी अपेक्षा सर्व कलाल समाजवर्गीय बांधवांतर्फे आपल्याला आहे.
महिला बचत गट या नावानं तुम्ही शाखा ओपन करा असं मी एखाद्याला सांगणार. आणि जे तुमची शाखा ओपन झाली तर आपली एक छोटीशी पतसंस्था होईल आणि
तरी आपण कुठपर्यंत यांना सहकार्य कराल?
नक्कीच ज्या आज कलाल समाजाचे जे कार्यक्रम झाले यामध्ये कलाल समाजाचे जे मेरिटोरियस विद्यार्थी आहेत यांचा सत्कार असेल, समाजातील जे कर्तृत्ववान लोक आहे यांचा सत्कार असेल, जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांचा सत्कार असेल.
आपल्या कला समाजातील म्हणजे गरजूवंत लोकांना आपल्याला कर्ज देता येईल. आपल्याला दुसऱ्या बँकेत जायची गरज नाही, नॅशनल बँकेत जायची गरज नाही, कोणाकडे जायची गरज नाही. आपल्या समाजाची बँक असेल तर आपल्याला एनी टाइम कर्ज देईल.
आणि या कार्यक्रमाची विशेषता ही होती की याच्यामध्ये महिलांचा खूप मोठ्या संख्येमध्ये सहभाग होता.
आम्ही नागपूरला जे लोक आमचे कला समाज आहे हा सामान्य आहे.
आज निसर्गरम्य ठिकाण आपल्या लोकसभेतील उमरागाव हे तालुक्यातील असून इथे एक अत्यंत चांगला समाजाचा मेळावा झाला आहे.
हा गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती वगैरे इकडून सारा समाज सुद्धा आलेला आहे, सामान्य समाज आहे. आणि आम्ही आपल्या समाजासाठी सुद्धा एक छोटीशी बँक चालवत आहोत आणि
विदर्भातीलच नाही तर मध्य प्रदेशमधून लोक या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आणि समाजाच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी नक्कीच राज्य सरकार असेल, खासदार म्हणून लोकसभेमध्ये असेल, नक्कीच या अडचणी मांडू आणि त्यांच्या मार्गी लावू.
10,000 रुपये सध्या आम्ही त्यांना देत आहोत. तर जर तुम्ही जर ते अकोट तालुक्यामध्ये इथं समाज आपला भरपूर आहे, तुम्ही जर भगिनीने एकत्र आला आणि
त्यांना समाजाला मी जेव्हा माझं मत व्यक्त केलं तेव्हा मी त्यांना सांगितलं की आपल्या इंडिव्हिज्युअली काही अडचणी असतील तर आपलं स्वागत आहे, आपण सगळे या. काही शेतकऱ्यांचे विषय होते, त्या लोकांनी पण अडचणी मांडलेल्या आहेत, तर नक्कीच आम्ही त्या अडचणी मार्गी लावू आणि
कलाल समाज संघटना महिला बचत गट काढणार तर तुमची पुढं बँक तयार होईल.
तुमचं सहकार्य नक्की त्यांना राहील की कोणत्याही अडचणी असल्या तर.
यानंतर या ठिकाणी तुमच्या इथे दोन मुलं आले होते RSS मध्ये.
येत्या मेळाव्यामध्ये नक्कीच चांगले अजून कार्यक्रम घेतील, हे समाजाच्या वतीने कार्यक्रम घेतील आणि त्याला मी.